नमस्कार. गेल्या काही दिवसापासून मनोरंजन सृष्टीतून अनेक मराठी कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेत सगळ्यांनाच मोठा धक्का दिला आहे. अशातच पुन्हा एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी सृष्टी हादरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, गेले अनेक वर्ष मराठी चित्रपटसृष्टीत काम करत प्रेक्षकांच्या हृदयात अढळ स्थान मिळवणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते prakash bhende यांचे दुःखद निधन झाले आहे. ते ज्येष्ठ मराठी अभिनेत्री uma bhende यांचे पती आहेत. त्यांनी अभिनेत्री uma bhende यांच्यासोबत चटक चांदणे, आपण यांना पाहिलंत का, प्रेमासाठी वाटेल ते, आई थोर तुझे उपकार या अनेक चित्रपटात काम केले होते. तर अशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.